हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चार ऑगस्ट, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्या ही याला हिंदू धर्मामध्ये दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं आणि आषाढ महिन्याचा हा शेवटचा दिवस, या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आषाढ महिन्याला दीप अमावस्येचं विशेष महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. या दिवशी घरातील सर्व दिव्यांची पूजा केली जाते आणि त्यामुळे आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीप अमावस्या जी आहे तर ती साजरी करण्यात येते. घरातील सर्व दिव्यांना पाण्याने आणि दुधाने स्वच्छ केलं जातं आणि संध्याकाळच्या वेळेस म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेस या दिव्यांची पूजा जी आहे तर ती केली जाते. दिवे प्रज्वलित करून दिव्यांना हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती, अक्षदा, फूल अर्पण करून इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना केली जाते. आणि त्याचबरोबर या दिवशी कणकेचा दिवा हा पितरांना अर्पण केल्यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती लागते. अमावस्येचा दिवस म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, पण अमावस्या हा दिवस वाईट आहे तर असं नाही. अमावस्या हा दिवस अतिशय शुभ दिवस मानला जातो. जर अमावस्याच्या दिवशी आपण काही गोष्टी आणि काही नियमांचं पालन केलं तर नक्कीच अमावस्याच्या दिवशी आपल्यासोबत कुठल्याही प्रकारची वाईट घटना जी आहे तर ती घडणार नाही. आणि म्हणूनच या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून सुद्धा या तीन भाज्या आपल्याला खायच्या नाहीयेत आणि या भाज्यांचं आपल्याला सेवन सुद्धा करायचं नाहीये. नव्याण्णव टक्के लोकांना अजूनही हे गोष्ट माहिती नाही आणि जर कळत न कळत या भाज्यांचं सेवन अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही केलं तर संपूर्ण कुटुंब हे बर्बाद होतं. आयुष्यभर आपल्याला त्याचा पश्चाताप होऊ शकतो. घराची प्रगती जी आहे तर ती सुद्धा थांबते आणि घरातून लक्ष्मी काढता पाय घेते. घरात संकट अडचणी येऊ लागतात आणि म्हणूनच आपल्याला आषाढी अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून सुद्धा या तीन भाज्यांचं सेवन करायचं नाहीये. तर अशा कोणत्या तीन भाज्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र हा मनाचा स्वामी मानला जातो. अमावस्येला काही लोकांना त्रास जो आहे तर तो जसं की डोकं दुखणं असेल किंवा अंग भरून येणं असेल किंवा चक्कर येणे, उलटी होणे यासारख्या समस्या या बऱ्याच लोकांना अमावस्येच्या दिवशी होत असतात.
त्याचबरोबर या दिवशी मनामध्ये नकारात्मक विचार सुद्धा येत असतात, कारण अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता जी आहे तर ती इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि वाईट शक्तींचा प्रभाव सुद्धा या जास्त जास्त प्रमाणात या दिवशी असतो. जसं की तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात तर या दिवशी काहीतरी तांत्रिक क्रिया करून म्हणजे जादूटोणे करत असतात आणि त्यामुळे नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे तर ती जास्त प्रमाणात असते आणि अशा वेळेतच आपल्याकडनं काही जर चुका झाल्या तर नक्कीच आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं आणि म्हणूनच या अमावस्येच्या दिवशी आपल्याला अनेक गोष्टींचं जे पालन आहे तर ते करावं लागतं. तर या अमावस्येच्या दिवशी जर काही प्रकारचे अन्न तुम्ही सेवन केलं किंवा तुमच्या घरामध्ये बनवलेलं असेल तर या दिवशी ते अशुभ मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते टाळायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मांसाहार आषाढी अमावस्याच्या दिवशी म्हणजे गटारी अमावस्या म्हणून सुद्धा आपण ही साजरी करत असतो. तर या गटारी अमावस्येला अनेक जण मांसाहार हा करत असतात, पण खरं तर अमावस्याच्या दिवशी मांस खाणे किंवा अंडी खाणे, मासे खाणे हे प्रकार जे आहेत तर तो आपल्याला आवर्जून टाळायचा आहे, कारण हा दिवस आध्यात्मिक दृष्ट्या अतिशय महत्त्वाचा असतो आणि म्हणूनच मांसाहार हा नकारात्मकता निर्माण करत असतो आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये आपल्याला चुकून सुद्धा मांसाहार अमावस्येच्या दिवशी करायचा नाहीये. यानंतर पुढचा पदार्थ म्हणजे कांदा आणि लसूण. काही लोक अमावस्येच्या दिवशी कांदा आणि लसूण खाणे टाळतात कारण ते तामसिक पदार्थ मानले जातात आणि म्हणूनच या आपल्याला अमावस्येच्या दिवशी कांदा आणि लसूण जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आपण जे काही पदार्थ बनवणार आहोत तर त्यामध्ये चुकून सुद्धा आपल्याला कांदा लसणाचा वापर हा करायचा नाहीये. तर या दिवशी चुकून सुद्धा आपल्याला शिळं अन्न सुद्धा खायचं नाहीये, म्हणजे उरलेलं अन्न सुद्धा खायचं नाहीये. अमावस्येला उरलेलं अन्न खाणं हे अतिशय अशुभ मानलं जातं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये अन्नाला पूर्ण ब्रह्म मानलं जातं. अन्न हे कधी कधीच आपण फेकून देत नाही किंवा अमावस्येच्या दिवशी जरी आपण आपल्या घरामध्ये जर शिळं अन्न उरलेलं असेल तर ते तुम्ही जनावरांना खाऊ घालू शकता, पक्ष्यांना खाऊ घालू शकता, पण घरामध्ये कोणीही याचं सेवन हे करायचं नाहीये. यानंतर अमावस्येच्या दिवशी लाल भोपळा, ज्याला बरेच जण डांगर सुद्धा म्हणतात, तर तो सुद्धा आपल्या घरामध्ये बनवला जात नाही, डांगर कापलं सुद्धा जात नाही, म्हणजे लाल भोपळा हा कापला सुद्धा जात नाही. तर अमावस्येच्या दिवशी घरामध्ये भोपळा कापणं किंवा डांगर कापणं हे अतिशय अशुभ असं मानलं जातं आणि म्हणूनच तुम्हाला या दिवशी डांगर जे आहे तर याची भाजी करायची नाहीये. त्याचबरोबर आपल्याला वांग्याची भाजी सुद्धा बनवायची नाहीये, त्याचप्रमाणे या दिवशी कोबीची भाजी सुद्धा बनवायची नाहीये आणि अमावस्येच्या दिवशी उडदाची डाळ जी आहे तर याचा सुद्धा सेवन केलं जात नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्येच्या दिवशी पांढऱ्या वस्तू या पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात. तर पहा, अमावस्येच्या दिवशी ज्या तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात तर ते या दिवशी तांत्रिक क्रिया करत असतात. अशा वेळेला जे आपले शत्रू असतात, मग ते आपल्या शेजारचे असतील किंवा काही गुपित शत्रू असतील आणि जे शत्रू आपल्याला माहितीही नसतात तर ते गुपित शत्रू असतात, काही हितशत्रू सुद्धा असतात, तर ते आपल्यावरती तांत्रिक क्रिया किंवा तांत्रिक प्रयोग करत असतात आणि या तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या पांढऱ्या वस्तूमधून खूप लवकर होतात, पटकन होतात आणि म्हणूनच जर तुम्हाला अमावस्याच्या दिवशी तुमच्या मित्राने किंवा तुमच्या अनोळखी एखाद्या व्यक्तीने किंवा शेजारच्या व्यक्तीने तुम्हाला जर पांढऱ्या रंगाच्या वस्तू खायला दिल्या किंवा पांढऱ्या रंगाचे जसं की पेढे असतील, मिठाई असेल किंवा दही भात असेल, तर यासारख्या पदार्थांचा चुकून सुद्धा तुम्हाला सेवन हे करायचं नाहीये. तर तुम्हाला या अमावस्याच्या दिवशी काही या पांढऱ्या रंगाच्या वस्तू जसं की आपल्या घरामध्ये बघा दही असतं, तर तुम्हाला दह्याचं सेवन सुद्धा करायचं नाहीये. दही जे आहे तर ते तुम्हाला खायचं नाहीये, कोणालाही द्यायचं सुद्धा नाहीये. तर अशा पद्धतीने या पदार्थांचं सेवन आपल्या घरामध्ये अमावस्याच्या दिवशी चुकून सुद्धा करायचं नाहीये. जर कळत न कळत या पदार्थांचं सेवन केलं तर आयुष्यभर तुम्हाला पश्चाताप होईल, कुटुंबामध्ये अनेक अडचणी संकट तुमच्या मागे लागतील. आणि त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये कणिक धान्य जे आहे तर ते धनधान्य जे आहे तर ते याचा संबंध माता लक्ष्मीशी असतो आणि त्यामुळे पितृदोष हा तुम्हाला लागू शकतो. म्हणूनच आपल्या घरामध्ये अमावस्याच्या दिवशी कणिक किंवा धान्य जे आहे तर ते आपल्याला आणायचं नाहीये. तर धान्य हे पितरांना समर्पित होतं आणि अमावस्येच्या दिवशी पितरांचे श्राद्ध विधी केले जातात आणि त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य आपल्या घरामध्ये चुकून सुद्धा तुम्हाला विकत आणायचं नाहीये. जर तुम्हाला या दिवशी धान्य किंवा कणिक आणायचं असेल तर ते तुम्ही आदल्या दिवशीच म्हणजे आजच आणून ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घराची स्वच्छता करण्यासाठी जो आपण झाडू वापरतो किंवा केरसुणी वापरतो तर ही सुद्धा अमावस्याच्या दिवशी आपल्याला खरेदी करायची नाहीये. आपल्या घरातली केरसुणी किंवा जो झाडू आहे तर त्याचा सुद्धा कोणालाही वापर करायला द्यायचा नाहीये. आपण या दिवशी कोणालाही आपला घरातला झाडू वापरायला दिला तर आपल्या घरातली लक्ष्मी आपण दुसऱ्या व्यक्तीला देत असतो, आपल्या घरामधली लक्ष्मी दुसऱ्या घरामध्ये जात असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी गरिबी दरिद्री येऊ लागते, माता लक्ष्मी नाराज होते. तर यासारख्या काही नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे आणि सांगितलेल्या भाज्यांचं सेवन हे तुम्हाला या दिवशी टाळायचं आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.